या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत तुझा प्राण आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत तुझा प्राण आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव पूर्वी संदीप रोकडे. आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकावी ही नम्र विनंती. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्या देशाकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाला स्वीकार दिला. आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. त्यामुळे हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशात उत्साहाने आनंदाने साजरा करतो. शेवटी आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.